नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी चेतन मांजरेकर आपलं स्वागत करत आहे आपलं लाडको kokan या युट्यूब मराठी चॅनलवरती. तर मित्रांनो, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आणि काल तुम्हाला बोललो होतो पाव कशासाठी तरी आणायला सांगितले. तर आज क्रिसमस आहे, नाताळ आहे, तर सर्व ख्रिश्चन बांधवांना त्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज वडापावचा बेत बनवला आहे, कारण का ताई घरी आहे, सुट्टी आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला दाखवतो बघा वडापाव बनवलेले. तर मित्रांनो या वडापाव खायला या. पाठवू तर शकत नाही. ओके ओके, तर आपला नाश्ता करायला सुरुवात झालेली आहे. आता वडापाववरती ताव मारूया आणि लवकर गॅरेजला निघूया. आज बाजार आहे. आता पावांसोबत भाकरी सुद्धा ॲड झाली आहे. काल ज्युपिटर जी आपण खोलली होती, फोर्क वगैरे सगळे धुवून आणलेत, वॉश करून एकदम क्लीन करून. आता ऑइल सील मारून ऑइल टाकून जोडायचं. स्प्लेंडर BS6 आली आहे. स्टार्टर मोटर लागत नव्हती, स्टार्टर मोटर फक्त आवाज देत होती, गाडी चालू होत नव्हती. हे बघा याची काय कंडिशन झाली आहे बघा. हे व्हील इथे बसतं, काय कंडिशन बेकार झाली आहे बघा. पॅशन प्रो BS6 आली आहे चेन किटसाठी. चेन किट चेंज केलं आहे बघा. झाला तर चाक जोडायचं बाकी राहिलं आहे. बघा केवढासा पोरगा आहे बघा, चालवायला शिकवली गाडी मस्त, एक नंबर चालवतोय बघा. ते सुद्धा रात्रीचं. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसात काय व्हिडिओ बनवता आला नाही. छोटा छोटे जे काय बनवले ते तुम्ही बघितलाच असाल. आणि एक महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला आहे, आणि राहिला म्हणजे जे की आपल्या कोकणामध्ये किंवा आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आपल्या देवगडमध्ये, आपल्या विजयदुर्गमध्ये किंवा इतर कुठेही जी लोकं बाहेर फिरायला जात आहेत ते गाडी घेऊन जाताय तुम्ही, तर तुम्ही त्या रस्त्याशी अनोळखी असता, म्हणजे तुम्हाला तो रस्ता माहिती नसतो. तर थोडं तुम्ही आपल्या गाडीवरती कंट्रोल ठेवा. कारण काय आपल्या कोकणामध्ये असे रस्ते आहेत की जे आपल्याला अचानक गाडी दिसते, असं अचानक एखादा टर्न येतो. त्याच्यामुळे तुम्ही गाडी प्लीज सावकाश चालवा, जेणेकरून तुम्ही पण सेफ राहाल आणि तिथला लोकल माणूससुद्धा सेफ राहील. कारण की आत्ता जस्ट माझ्यासोबतसुद्धा असं झालं की दोन गाड्या अशा आल्या की ते आता जाऊ दे, मी कुठची पासिंग आहे वगैरे काय ते सांगत नाही, पण तुम्ही बाहेरून येताय लोक आपल्या कोकणामध्ये, आमच्या देवगडमध्ये, आमच्या सिंधुदुर्गामध्ये किंवा आमच्या विजयदुर्गमध्ये, तर तुम्ही गाडी थोडी सावकाश चालवा, जेणेकरून म्हणजे आपला टर्न आहे किंवा काय आहे त्यावेळी तरी गाडी सावकाश चालवा. तुमच्या म्हणजे ड्रायव्हरच्या भरवशे, ड्रायव्हर आपला म्हणजे ड्रायव्हरच्या भरवशावरती, म्हणजे त्यावेळी तो ड्रायव्हर देवच असतो, तो आपल्याला कुठेतरी नेतोय म्हटल्यानंतर तो त्याने सावकाशच गाडी चालवायला पाहिजे. इतर एवढ्या लोकांचा जीव धोक्यात घालणं बरोबर नाही, हे प्रामाणिक मत आहे माझं. मी खूप वेळा बघितलं आणि आत्ता स्वतः मी अनुभव घेतला की मी एका टर्नने जात होतो आणि समोरून दोन ट्रॅव्हलर येत होत्या, एकमेकांना ओव्हरटेक करत होते. तर असं करू नका प्लीज, येताय सावकाश जावा, सावकाश आपल्या घरी पोहोचा, बस एवढंच, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्रास नाही, आम्हाला सुद्धा त्रास नाही. प्लीज एवढं मात्र फॉलो करा.